नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
सेवाधार संस्था व पोलिसांनी केले बेवारस इसमाच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार. लातूर शहरातील साई रोड या ठिकाणी गेल्या 4 दिवसांपूर्वी 1 जून रोजी संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास अंदाजे 30 वर्ष वय असलेल्या एका अनोळखी बेवारस इसमाचा मृतदेह आढळून आला होता. एमआयडीसी पोलिसांनी सदरचा बेवारस मृतदेह लातूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केला. मृतदेह रुग्णालयाच्या शवागारामध्ये तब्बल 3 दिवस ठेवण्यात आला. दरम्यानच्या काळामध्ये सदर इसमाची ओळख पटविण्याचे प्रसिद्धीपत्रक पोलिसांनी काढून प्रसारमाध्यमांना देऊन आवाहन केले होते. मात्र या बेवारस इसमाचा एकही नातेवाईक मिळून आला नाही. त्यामुळं आज 5 जून रोजी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान लातूर शहरातील नांदेड रोडवरील मारवाडी स्मशानभूमी येथे सेवाधार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि एमआयडीसी पोलिसांनी सदरच्या अनोळखी बेवारस इसमाच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले. अशी माहिती आज 5 जून रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान एमआयडीसी पोलीस ठाण्याचे police head constable Govind Birajdar यांनी दिली आहे.